दिव्यांग कल्याणच्या पदभरतीची घोषणा हवेतच. राज्यात एक हजार नऊशे नव्याण्णव पदे मंजूर, अतिरिक्त कर्मचाऱ्यांवर कारभार. सोलापूर, अमोल साळुंखे. दिव्यांग कल्याण विभागाला स्वतंत्र दर्जा मिळाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला. तसेच या कार्यालयासाठी एक हजार नऊशे नव्याण्णव पदे मंजूर केली. मात्र प्रत्यक्षात काही कार्यालयाचा कारभार हा अतिरिक्त कर्मचाऱ्यावर सुरू आहे. त्यामुळे दिव्यांग कल्याण विभागातील पदभरतीची घोषणा हवेतच विरल्याचे चित्र सध्या राज्यात दिसत आहे. नव्याने निर्माण केलेल्या दिव्यांग कल्याण विभागात प्रशासकीय कामकाजासाठी सदुसष्ट, आयुक्त कार्यालयासाठी बारा, सात प्रादेशिक कार्यालयासाठी प्रत्येकी दहा, जिल्हास्तरावर प्रत्येकी तेरा, तालुकास्तरीय कार्यालयासाठी प्रत्येकी चार असे एकूण एक हजार नऊशे शहाण्णव पदे मंजूर केली आहेत. मात्र ती पदे भरलेली नाहीत. त्यामुळे दिव्यांग शाळेत अतिरिक्त असलेल्या कर्मचाऱ्याकडे दिव्यांग कल्याण कार्यालयाचा पदभार दिला जात आहे. तेरा जिल्ह्यात कार्यालय सुरू. सध्या राज्यातील तेरा जिल्ह्यात दिव्यांग कल्याण कार्यालय सुरू केले आहे. त्या जिल्ह्यातील दिव्यांग शाळेतील अतिरिक्त कर्मचाऱ्यांची या कार्यालयात नियुक्ती केली आहे. येत्या काही महिन्यात कार्यालयातील रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. पाच अधिकाऱ्यांची नियुक्ती. दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी पदावर पाच जिल्ह्यात पाच जणांची नियुक्ती केली आहे. यामध्ये लातूर जिल्ह्यासाठी आर जी गायकवाड, अहिल्यानगरसाठी प्रशांत गायकवाड, सातारा जिल्ह्यासाठी एल जे शेळके, धाराशिवकरिता सच्चिदानंद बांगर तर जळगावला एम एस भागवत यांचा समावेश आहे.